माझ्या जावायचं नाव बासरी सारखं आहे आणि ती बासरी कृष्णाची म्हणायची. काय भाव आहे महाराज. आणि खरोखर महाराज हे संस्कार, हे प्रेम अगदी अवर्णनीय. असो, किती जरी मावशीच्या बद्दल बोलणं केलं, गोपाळे परिवारामध्ये बऱ्याचशा कसा पाटलांच्या माता माऊली आल्या महाराज, पण खरोखर महाराज एवढं नाव मोठं केलं. आमची हिंदू काकू असेल, बाळूताई असेल, भाऊसाई म्हणजे या दोघी माता माऊल्या आणि जिजाबा कस म्हणजे तिकडच्या कसा कंपनीतली शंकर बाबाच्या कुटुंबामध्ये आलेली आमचे त्या एका आत्या होत्या महाराज. जन्मभर कधी कोणाशी बांधता नाही आलं त्या माऊलीला. एवढं गोड वातावरण, इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, पण यांच्या संस्काराने असो ज्यांनी आपल्याला प्रवचनाची सेवा दिली. खरोखर महाराज आपल्या गोपाळ्यांचं रक्त काय असतं पण हे बाहेर गेल्यावर कळतं हो. पैलवान कुस्ती खेळायला बाहेर गेल्यानंतर मजा येते आणि मग लोक विचार करतात हा अमक्या अमक्या गावचा, गावातल्या गावात महाराज. आणि एवढं भाग्य आहे आपल्या गावाचं, कारण आपल्या पूर्वजांनी संगीताच्या वडिलांनी भगवान शंकराची सेवा केली, दोन्ही गावची सेवा करून पिंगुरीपर्यंत या भगवान शंकराचं व्रत सांभाळलं. पण जाता जाता संगीताताईने एक शब्द वापरला जो लक्षात राहू द्या. नाम ब्रह्म, कथा ब्रह्म आणि त्याच्यासाठी ऐकायला येतं ते परब्रह्म. म्हणून कीर्तनकार प्रवचनकारांनी हा विषय डोक्यात घेतला पाहिजे. आणि कीर्तनकार जे बिघडवले ते कीर्तन ऐकणाऱ्यांनी बिघडवले, लक्षात राहू द्या बरं का. हा बाबांनी काही हसवलं नाही, बाबांनी काही सासूच्या जावाच्या गप्पा. आणि मग आता तुमचे खिसे मोकळे करायसाठी बाबांना तसंच व्हावं लागलं ना. जबाबदार तुम्ही आहात, तुम्ही खडकून सांगितलं पाहिजे आमच्या जन्म मृत्यूची आम्हाला कळकळे, आम्हाला परमेश्वराच्या हरिनामाची कळकळे. हसायचे साधनं प्रत्येकाच्या खिशात आहे, प्रत्येक वर्षी तमाशे, ती अपेक्षा कीर्तनकाराकडून करू नये. आणि कोणत्याही कीर्तनकारांनी लोक हसल्यानंतर आपलं पाकिट वाढेल ही बी अपेक्षा करू नये. कारण का तुकाराम महाराज म्हणतात, भाऊ तुमच्या प्रारब्धामध्ये जे आहे ते तुम्हाला न सांगता प्राप्त होणार आहे. आणि माझ्या संगीताताईनं खरोखर हास्य परिवाराने तुम्ही आभार मानेल, कारण का त्यांनी संधी दिली आणि निष्काम सेवा, ग्रंथ, धर्म आणि ह्या गोष्टीतून फार शब्दात धार राहते. आणि संगीताताईने ती चुणूक आज दाखवली. याला म्हणतात कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अरे तयाचा हरिक वाटे देवा. तुम्हाला पटणार नाही. आता भगवान शंकर आज अंतकरणात का रडत असन का माझ्या बिलास भाऊन माझी सेवा केली आणि त्याच्या रक्तातलं लेकरू त्यांनी आज तुका झाला शे कळस, आज खरा भक्तीचा कळस झाला महाराज. आणि खरोखर आपलं लेकरू आपल्या लोकांनीच आतापर्यंत तिला दूर ठेवलं, कारण का त्यांच्याही तारखा रिकामा नाही, त्यांच्या मोकळ्या असल्या तर आपल्याकडं रिकामा राहिल्या नाही. पण इथून पुढं मी सर्व गावकऱ्यांना विनंती करीन, या लेकराचा विचार काही का होईना पण आपण केला पाहिजे. कारण का आपल्या रक्तामासाचे आणि त्याच्यापेक्षा संस्कार आहे महाराज.
हे महत्वाचे. मालकाचे संस्कार, सासू सासऱ्याचे संस्कार, आजा आजीचे संस्कार तुम्हाला पटणार नाही महाराज. हा, आपल्या सर्वांना माहिती आहे, बिजलाबाईनं जे रोप रवलं आणि ज्या सासरवासातून संस्कार केले अवर्णनीय. असो, किती जरी बोललं तरी महाराज हा परिवार आणि पूर्वीच्या काळात बाळूबाबाचा परिवार म्हणायचे. आणि खरोखर महाराज हा परिवार पूर्णपणे तालुक्यामध्ये उज्ज्वले, तालुक्यामध्ये नावलौकिक आहे. आणि आमच्या संदीप भाऊन अक्षरशः महाराज त्या लौकिकाचा जो कलश आहे त्याच्यावरती झेंडा लावला महाराज. मी आता फिरतो ना, प्रत्येक लोक सांगतात कालचं लेकरू एवढी कशी प्रगती, प्रगती नाही महाराज, हे कुठंतरी या परिवारातले संस्कार कामाला आले. असो, किती जरी बोललं तरी हे पूर्ण म्हणजे अपूर्णच वाटतं. ज्या माऊलीनं एकादशीला देह ठेवला, अरे औषध घेऊन एकादशीला मरण येणार नाही राधा, औषध घेऊन. आणि ह्या माऊलीनं आम्ही जातो आमच्या गावात, आमचा राम राम गेवा, अरे आजवर होतो तुमच्या गावी, पण आता कृपा असू द्यावी. किती सांगावं महाराज. आमच्या आई तेच म्हणायची, म्हातारी म्हणायची, आम्ही या हाताने लय पुण्य केलं, गोवामुतात आम्ही लोळणारे नाही बरं. आणि पाहता पाहता 13 तासात आमच्या बाबा मावशीनं या जगाचा निरोप घेतला महाराज. खरोखर सत्यभामा आत्याला 100% दुःख होईल, माझ्या लताबाईला दुःख होईल, पण तुम्ही दुःख मानू नका. त्यांनी आपल्या जीवनाचा सोहळा केला आणि आपल्याला दाखवला, जीवनात जर चांगलं केलं तर निश्चित जीवनाचा शेवट चांगला झाल्याशिवाय राहत नाही. असो, मी संपूर्ण गावाच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं, आपल्या सर्व साधक बंधू आणि आपल्या गावातला असताना प्रेमळ भजनी मंडळाच्या वतीनं या माऊलीला श्रद्धांजली अर्पण करतो. आणि माझं लांबलेलं थोडस नाविलाजे महाराज, मी तरी काय करू, याच्या काळ्या खांद्यावर राहिलो वागलो. झालेली ही 2 मिनिटाची श्रद्धांजली तुमच्या सर्वांच्या चरणी, या माऊलीच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो. पसायदानाच्या रूपाने आपल्याला सर्वांना हे करायचे पण हो सर, या ठिकाणी मी पाहुणे बावन गावकरी मंडळी सर्वांना भोजनाची या ठिकाणी व्यवस्था केलेली, सर्वांनी भोजन करून जायचंय. पायातली चप्पल काढा, पसायदान येत नसेल तर सर्वांनी रामकृष्ण हरीचा जप करा. तीच आपल्या मावशीला बाबा तिला ही श्रद्धांजली ठरेल. आता
केले केले वागज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. जे कळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मिरती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे.
तिमिर जावो, विश्व सधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणिजात. वर्षक सकळ मंगळी, ईश्वर इष्टांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटत या भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड देता पैन, देव सबाई सदा सज्जन सोय होतु, किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजत आदि पुरुषे अखंडित, आणि ग्रंथ पजवे विशेष लोके, दृष्टादृष्ट विजय होवावे. एतमने श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसारो, येणे वडे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वडे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वडे ज्ञानदेव झाला. हरि ओम शांती शांती शांती. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता गुणवंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. शांती शांत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिका वरदे हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माधवगिरी महाराज की जय. स्वामी समर्थ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व पाहुण्यांना नम्रतेची विनंती अशी आहे, गोपाळे परिवाराकडनं सगळं पाहुण्यांना विनंती, सगळ्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय.